कुलाबा किल्ल्यातील मेन गेट, मेन गेटमधून आतमध्ये जाताच हे सुंदर असं शिवाजी महाराजांच्या काळातील केलेलं हे पुरातत्व दगडी बांधकाम. दगडी बांधकामाच्या आतमधून आल्यानंतर हे ऑफिस आहे पी डब्ल्यू डीचं. हे कुलाबा किल्ल्यातील काय प्रात्यक्षिक लिहिलेलं आहे. तसेच इथं खूप अशा मूर्ती पण आहेत छान छान. हे जुन्या काळातील शिवाजी महाराजांनी बांधलेले विहीर. हे सुंदर असं बांधकाम.
तीस आहेत, पण आले किती? सायंत्रिक आठच जण आले आता. तीन गाड्या आल्या ना.
हे कुलाबा किल्ल्यावरती भवानी माताचं मंदिर, उंच असं कळस. हे भवानी माताचं मंदिर. हीच ती कुलाबा किल्ल्यावरती भवानी मातेचं मंदिर, जुन्या काळातील मंदिर आहे. किल्ल्यावरती आल्यावरती लोकांची इथं घरं पण राहण्यासाठी आहे. हा किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्ग. मार्गस्थ होत असताना किल्ल्यावरती खूप असं सुंदर असे झाडे वगैरे आहेत. समुद्राच्या मध्यभागी वसलेला कुलाबा किल्ला. कुलाबा किल्ल्यावरती सुंदर असं भव्य हे मंदिर.
गण्या रेकॉर्डिंग करतोय, म्हणतो कुलाबा, गण्या म्हणतो कुलाबा किल्ल्याचे भव्य हे असं मंदिर.
हा
कुलाबा किल्ल्याचं
तर असं जुनं भरपूर असं बांधकाम पडीत झालेलं आहे. किल्ल्यावरती पर्यटकांसाठी खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे.
हा तू जाऊन आले
घोडासवारी, बोट सवारी भरपूर अशा. आणि कुल कुलाबा किल्ल्यावरती कुलाबा किल्ल्यावरून जे समुद्राचा व्ह्यू दिसतो खूपच छान.
कुठं?
पहिल्यांदा आला आलो आहोत आम्ही.
हे बघ, बघ आता बघ टेकडाला आले.
हा आहे कुलाबा किल्ल्यावरती वसलेलं एकदम सुंदर असं ठिकाण. एक भुयारी मार्ग आहे, त्या दिशेने आपण जात आहोत. बघूया कुठपर्यंत जातो हा भुयारी मार्ग.
इथं पाण्याचा कुंड आहे. भुयारा भुयारामध्ये शिवाजी महाराजांनी जे पाण्याचं कुंड आहे ते खूप सुंदर असं आणि खूप सुंदर असं पाणी आहे. किल्ल्यावरती गेल्यावरती खूप अशी मोठी विहीर आहे. खूप असे पर्यटक या ठिकाणी फिरण्यासाठी आलेले आहेत. पर्यटकांनी कुठे आल्यावरती किल्ल्यावरती कुठे घाण वगैरे टाकू नये, प्लास्टिक वगैरे टाकू नये, स्वच्छता बाळगावी. हा कुल्ला कुलाबा किल्ल्यावरचा आजूबाजूचा परिसर आहे. एक कुलाबा किल्ल्यावरती सुंदर असं जुन्या काळातील बांधकाम मंदिर आहे. आता त्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. पाहूया, पर्यटक पण चाललेले आहेत मंदिरामध्ये. खूप असं सुंदर असं जुन्या काळातील मंदिर आहे. मंदिरात जात असताना हे समोरच हनुमान हनुमंत हनुमानांचं मंदिर आहे. सुंदर असं बांधकाम आहे जुन्या काळातील. सुंदर असं हनुमान महाराजांची मूर्ती आहे. सुंदर अशी कलाकृती, दगडीमध्ये केलेलं बांधकाम, सुंदर असं पर्यटन स्थळ. त्यात आपण प्रवेश करणार आहे. ते हे मंदिर आहे, पुरातन काळातील मंदिर आहे. या मंदिराच्या पायऱ्या. आता आपण मंदिरामध्ये जात आहोत. समोरच गणपती महाराजांचं दर्शन होते. दर्शन झाल्यावर सुंदर असं हे कुलाबा किल्ल्यावरचं मंदिर आहे. सुंदर असं मंदिर. मंदिराला पहिले प्रदक्षिणा घालून मंदिरामध्ये एंट्री करूया. मंदिराच्या चौबाजूला प्रदक्षिणा घालण्यासाठी खूप सारी जागा आहे. खूप जुन्या जुन्या काळातील मंदिर आहे. हा कुलाब कुलाबा किल्ल्यावरचा आजूबाजूचा परिसर. हे घंटा आहे. हे सुंदर असं गणपती महाराजांचं मंदिर आहे. सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे कुलाबा किल्ल्यावरती. जरूर पाहण्यासाठी पर्यटकांनी यावे या ठिकाणी. सुंदर असं गणपतीचं मंदिर वगैरे खूप छान बनवलेलं आहे. कलाकृती जुन्या काळातील असल्यामुळं खूप छान असं ठेवलेलं आहे. त्याच्याच बाजूला एक सुंदर असं एक मंदिर आहे. बाहेरच्या साईडनं पाहू शकता आपण. सुंदर अशी कलाकृती, सुंदर असं एक मंदिर आहे. इथं पण नागेश्वराचं मंदिर आहे. त्या मंदिरात आपण प्रवेश करत आहोत.
सुंदर अशी नागेश्वराची पिंड बनवलेलं सुंदर हे कोरीव काम. नागेश्वराच्या मंदिरातून बाहेर येत असताना सुंदर असं हे नंदीबैलाचं प्राकृतिक जुन्या काळातील आणि सुंदर असा परिसर. सुंदर अशी तुळस वृंदावन या ठिकाणी आहे जुन्या काळातील. त्याच्यावरती खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. या ठिकाणी पादुका पण आहेत महाराजांच्या. सुंदर असं मंदिर, सुंदर असं हे बांधकाम, मेन सुंदर असं गेट बनवलेलं आहे. इथून समुद्राचा व्ह्यू एक नंबर येतो. सुंदर असं जुन्या काळातील कलाकृती. या ठिकाणी पर्यटक पण आलेले आहेत फिरण्यासाठी. गेट कुलाबा किल्ल्यावरती पर्यटकांची फुल गर्दी. समोरच एक मंदिर वाटतंय, तिकडे आपण जाणार आहोत. हा हे खूप सुंदर असं बांधकाम केलेलं आहे शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे बांधकाम झालेलं आहे. कुलाबा किल्ला हा कोणी बांधला? शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बांधला गेलेला हा कुलाबा किल्ला आहे. दोमत बांधलेला हा कुलाबा किल्ला. कुलाबा किल्ल्यावरती पर्यटकांची अतूट गर्दी. खूप सुंदर हा कुलाबा किल्ला. कुलाबा किल्ल्यावरती हा समोरवरचा परिसर सुंदर असा दगडी बांधकाम. हा कुलाबा किल्ल्याच्या बाजूचा समुद्र आणि इथं या ठिकाणी कुलाबा किल्ला साफ करण्यासाठी मशीन वगैरे लावलेले आहे. हे मंदिर, हा बीच, खूप सुंदर असं कुलाबा किल्ला हा शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये बांधलेला आहे. इथेच आता माझा ब्लॉग संपवतो. नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये भेटू. सबस्क्राईब करा चॅनलला.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. सुंदर असं परिसर आहे. कुलाबा किल्ल्यावरती लाटांचा मुकुट चाललेला आहे.